करा सर.
नमस्कार, मी प्राध्यापक गजानन बडाख, मुक्काम पोस्ट मालुंजा बुद्रुक, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी 10 जून 2021 रोजी मी साधारण 1 एकर क्षेत्रामध्ये या ठिकाणी 250 चंदनाची रोपं त्या ठिकाणी लावलेली होती, 240 रोपं. लागवड करताना रोपं पारनेर येथून त्या ठिकाणी करून रोपं खरेदी केली. त्यानंतर प्लांटेशन साधारण 12 बाय 12 या अंतरावर प्लांटेशन केलं. प्लांटेशन केल्यानंतर एक वर्षाने त्याला सरूची त्या ठिकाणी होस्ट म्हणून लागवड करण्यात आली. आता योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे आता साधारण आज रोजी या बागेचं चंदनाच्या झाडांचं वय 2.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. 2.5 वर्षात 2-3 वेळेस मला रिप्लांटेशन करण्याची वेळ आली. योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे त्या ठिकाणी साधारण वेळोवेळी झाडं खराब होत होती. 50-60 झाडांचं मी रिप्लांटेशन केलं 2 वर्षामध्ये आणि मग काही झाडांची ग्रोथ बऱ्यापैकी आहे. काही झाडं त्या ठिकाणी जे नंतर लागवड केली ती अगदी छोटेली आहे. मार्गदर्शन आतापर्यंत मी कुणाचंच घेतलेलं नव्हतं. जे काही चालू होतं ते फक्त स्वतः शेतकरी असल्यामुळं आतापर्यंतच्या ज्ञानावर चालू होतं. पण कुठेतरी मला या 5-6 महिन्यापासून असं वाटत होतं की कुणाचं तरी आपल्याला या क्षेत्रातलं योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. कारण झाडांची कटिंग करताना मला ही गोष्ट स्पष्टपणे जाणवली की या ठिकाणी आपण जी शेती करतोय आतापर्यंत ती पारंपरिक शेती आणि ही चंदनाची शेती यात निश्चितपणे भरपूर अंतर आहे. तर झाडाची कटिंग करताना किंवा आतापर्यंत झाडाची वाढ करताना मला अलीकडच्या 5-6 महिन्यामध्ये सातत्यानं प्रकर्षानं जाणवत होतं की आपण कुणाचं तरी योग्य मार्गदर्शन घेतलं पाहिजे. यूट्यूबवर अनेक व्हिडिओ मी पाहिले. आतापर्यंत कमीत कमी 300-400 व्हिडिओ मी चंदनाच्या शेतीशी संबंधित पाहिले, परंतु प्रत्येकाचं वेगवेगळं मत, त्याबरोबरच फक्त पुस्तकी ज्ञान, याद्वारे काही चंदनाची शेती यशस्वी होऊ शकत नाही हे पण मला एवढ्या 500 व्हिडिओमधून त्या ठिकाणी स्पष्ट जाणवलं. मी अशा व्यक्तीच्या शोधात होतो की जो प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काम करतोय, ज्यानं आतापर्यंत कमीत कमी 8-10 वर्षापर्यंतच्या झाडाची त्या ठिकाणी सुरुवातीपासून 8-10 वर्षापर्यंतच्या झाडाची चंदनाच्या झाडाची प्रॉपरली ग्रोथ केलेली आहे, झाडं त्या स्टेजपर्यंत आणलेली आहेत. अशा व्यक्तीच्या शोधात असताना मला नितीन वानखेडे सर यांचा व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्यांच्या एक व्हिडिओ पाहिल्यानंतर मी जवळपास त्यांचे जे यूट्यूबवर सगळे व्हिडिओ आहे ते सर्व व्हिडिओ मी पाहिले. त्यांच्या व्हिडिओमधून मला कुठेतरी जाणवलं की हा एकमेव माणूस असा आहे की जो त्या ठिकाणी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन त्या ठिकाणी देतो. चंदनाची शेती व्हॉट्सअप कॉलिंगद्वारे तुम्हाला मार्गदर्शन कुणी करू शकत नाही आणि तसं जर कुणी करत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते चंदन यशस्वीपणे त्याची वाढ करू शकत नाही. फोनद्वारे किंवा यूट्यूबद्वारे पाहून तुम्ही चंदनाची शेती करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी असा तुमच्या शेतावर येऊन मार्गदर्शन करणारा जो मार्गदर्शक आहे वानखेडे सरांसारखा, त्याचीच खरं तर त्या ठिकाणी गरज आहे. आज रात्री त्या ठिकाणी जवळ रात्री 10 वाजता आमच्या शेतावर आली. रात्री आल्यानंतर अगदी सकाळी 6 वाजता त्यांनी काम सुरू केलं. शेतावर एक चक्कर मारून झाडांची ग्रोथची काय अडचणी आहेत, काय चुका झाल्या आहेत, ते मला त्या ठिकाणी त्यांनी म्हणून सांगितलं. झाडानंतर झाडे मध्ये त्या ठिकाणी पेरू झाली, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी 3 फुटावर सची लागवड केलेली आहे. तर या ज्या चुका मी केल्या, झाडांची जी गर्दी झाली ती त्यांनी माझ्या लक्षात दिली. त्याबरोबरच पूर्वी मी माझ्या मनाने यूट्यूबवर पाहून जे कटिंग केलं होतं त्या काही चुका झाल्या. साधारण वर्षभरापूर्वी मी काही झाडांची त्या ठिकाणी छाटणी केलेली होती, तर त्याच्या काही टेक्निकल चुका होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी योग्य मार्गदर्शन करून माझ्या ज्या चुका झालेल्या होत्या त्याचा झाडावर जो प्रतिकूल परिणाम होणार होता तर त्यांनी त्या जवळपास दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबरोबरच भविष्यात सुद्धा ते वेळोवेळी या ठिकाणी मला आता मार्गदर्शन करणार आहेत.
बांधवांनो, बडाख सर जे आहे तर त्यांनी मागच्या वर्षी चॅनल क्लोन केली होती, ती प्रॉपर केली नव्हती. दुसरा विषय असा आहे की त्यांना हे होस्ट दाखवतो मी तुम्हाला आता याकडे.
हे पहा, चंदनाजवळ दोन दोन होस्ट लावले गेले, एक ऑटोमॅटिक लागवड, दुसरा विषय सरूचा, म्हणजे ते या सरळ लाईन मध्ये असायला पाहिजे, ते दुसरी लाईन त्याच्यामध्ये जे हे अशी सरळ असायला पाहिजे. याच्यामध्ये काय केलं गेलं का, चंदन सोबत पेरूचं झाड, चंदन पेरू, चंदन पेरू असं केलं गेलं. दुसरा महत्वाचा विषय म्हणजे ऍक्च्युअल मध्ये लाईन मध्ये सरूचं झाड किंवा आपलं बाबूल म्हणा जे होस्टाला पाहिजे आउटसाईड गेलं, तर याने काय होणार आहे की ह्याच्यामुळे कधी झाली चंदनाला याच्यामुळे त्रास होतो. चंदनासाठी होस्ट चांगला आणि वाईट सुद्धा आहे, हे लक्षात असायला पाहिजे. चंदनासाठी भरपूर लोक म्हणतात होस्ट पाहिजे, होस्ट पाहिजे, पण व्यवस्थित नियोजन तर ते होस्ट कामात नाही नाही पडत, एवढं सांगतो. आणि प्रॉपर हे नाही सांगत, सरांनी सांगितलं, एवढं सांगतो. धन्यवाद.